नमस्कार मैत्रिणींनो, chavishta bhojan या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तेजस्वी सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज या ठिकाणी मी मस्त अशी छोलेची भाजी आणि टम फुगलेले एकदम हॉटेलपेक्षा पण भारी अशा पुऱ्या आणि छोलेची भाजी याची रेसिपी शेअर करणार आहे. त्यासाठी मी हरभऱ्याची डाळ एक सहा तास भिजत ठेवलेली आहे. त्यानंतर हे हरभरे फुगलेले आहेत आणि ते आता स्वच्छ दोन ते तीन पाण्याने मी धुवून कुकरला ह्याच्या दोन शिट्ट्या करणार आहेत. चला तर आपण तयारीला लागूया. आता कुकरमध्ये धुवून ठेवलेले आहेत. आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकायचे आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये मीठ पण टाकणार आहे. आपल्याला हळद पण टाकायची आहे, त्याच्यामुळे हे पांढरे शिपट दिसत नाहीत, पिवळसर दिसतात. आणि हळद ही खूप चविष्ट असते आणि आरोग्याला खूप हेल्दी अशा हळदीचे फायदे आपल्या आरोग्याला होतात. आणि आता मी गॅस चालू केलेला आहे आणि जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत कुकरला झाकण लावायचं नाही. मी येथे ज्यावेळेस कुकरला डाळ शिजायला लावली होती त्यावेळेस मी स्वच्छ दोन ते तीन वेळा हरभऱ्याची डाळ धुवून घेतली होती. नंतर ह्याच्यामध्ये मीठ आणि हळद टाकलं आहे आणि नंतर मी गॅसवरती ठेवून उकळी आले की आपल्याला ह्याला आता शिट्टी झाकण लावायचं आहे. आता आपण झाकण लावलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्या दोन शिट्ट्या झाल्यानंतर तुम्ही बघू शकता खूप छान अशी आपली ही डाळ शिजले हरभरे शिजलेले आहेत, एकदम स्मूथ अशी शिजलेले आहेत. आता आपल्याला यासाठी पुढची तयारीला लागायचं आहे. छोलेची भाजी ही लहान मुलं खूप आवडीनं खातात आणि ह्याच्यामध्ये डाळीमध्ये खूप प्रोटीनचा सोर्स असतो. आपल्याला अशा कोरड्या जर आपण कधी कधी वरण वगैरे किंवा पुरणपोळीमध्ये पण हे डाळ आपण वापरू शकतो, पण तेच सारखं जर आपण बनवलं कंटाळा येतो, तर छोलेची भाजी पण आपण कधीतरी केली पाहिजे. आता एका प्लेटमध्ये मी ही छोले काढून घेत आहे. आपल्याला ह्याचं पाणी पण मी नंतर भाजीला वापरणार आहे, कारण पाण्यामध्ये पण खूप प्रोटीन असते. कारण भाजी शिजल्यानंतर भाजीचा पूर्ण अर्क या पाण्यात उतरतो. जर तुमची भाजी जर जास्त घट्ट झाली तर पातळ करण्यासाठी तुम्ही जे कुकरचं राहिलेलं पाणी वापरू शकता, पण खालचा थोडासा गाळ टाकून द्यायचा, वरचं जेवढं आहे तेवढं घ्यायचं. आता मी छोलेची भाजी बनवण्यासाठी मी टोमॅटो घेतला आहे. अगदी भाजी पण ही झटपट केली आहे, तुम्ही पटापट ही भाजी करू शकता. फक्त आपल्याला छोले अगोदर भिजत ठेवलेले पाहिजेत. त्याला तुम्ही चना डाळ किंवा हरभऱ्याची डाळ पण म्हणू शकता. टोमॅटोमुळे ह्या भाजीला एकदम टेस्ट पण भारी येते आणि खूप रेस्टॉरंटसारखी किंवा हॉटेल ढाब्यासारखी पण ही छोलेची भाजी दिसते. त्याच्यामुळे एकदम लाल गुबगुबीत असे टोमॅटो आपल्याला घ्यायचे आहेत आणि ते बारीक असे कट करून घ्यायचे आहेत.
आता आपले टोमॅटो तुम्ही साधारणतः माझ्या एका वाटीला मी एक छोटी छोटी तीन ते चार टोमॅटो घेतलेले आहेत. जास्त जास्त आंबट पण भाजी छान लागत नाही. मी ही काय करते, टोमॅटो एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेते, त्याच्यामुळे त्याच्या बिया पण जातात आणि टोमॅटोतला आंबटपणा कमी होतो. आता आपल्याला कांदे घ्यायचे आहेत आणि कांद्याचा सालपाट काढून टाकायचा आहे आणि कांदा पण पातळ असा आपल्याला चिरून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटोची पेस्ट बनवल्यामुळे भाजीला एक वेगळी चव येते आणि खूप छान भाजी लागते. येथे मी शेंगदाण्याच्या कुटाचा अजिबात वापर करणार नाही. ह्याची टोमॅटो आणि कांद्याची मिक्स ग्रेव्ही खूप छा छान लागते खायला आणि चव पण एकदम हॉटेल ढाब्यासारखी येते. अशा भाज्या आपण घरच्या घरी बनवून खाल्ल्या तर आपल्याला ह्याची चव कळते. आपल्याला आपण बाहेरची खाल्लेली चव आपल्याला आवडते, पण आपण घरी पण ही भाजी अगदी झटपट करू शकतो. फक्त त्याला आपण अगोदर हरभऱ्याची डाळ किंवा चणे आपण अगोदर भिजत ठेवलेले लागतात. आता आपल्याला अद्रक घ्यायचं आहे. थोडासा अद्रक मी कापून घेतलेला आहे. नंतर आपल्याला कोथिंबीर कट करून घ्यायची आहे. आता आपण कोथिंबीर कट करून घेऊया. आता हे सर्व जे आहे ते आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. चला तर आता आपण पुढची तयारी करून घेऊया. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, अद्रक आपल्याला टाकायचे आहे. मी लसूण अगोदर सोलून ठेवलेला आहे, तो पण मी शेवटी टाकेन. आता हे मिक्सरमधून वाटण काढायचं आहे आपल्याला. ह्याच्यामध्ये मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, अद्रक आणि लसूण घेणार आहे. ह्याच्या ग्रेव्हीने खूप छान अशी चव भाजीला येते आणि रेस्टॉरंटसारखी ही ग्रेव्ही आपण घरच्या घरी तेलामध्ये व्यवस्थित परतून आपण बनवू शकतो. आता मी वरून लसूण टाकणार आहे आणि हे मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करायचं आहे. आता मी कढई पण एका साईडला तोपर्यंत ठेवली आहे. तोपर्यंत मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तोपर्यंत हे तेल गरम होत आहे, त्याच्यामुळे मी अगोदर कढई ठेवते आणि कढईमध्ये तेल गरम झाले की आपल्याला पुढची तयारी करायची आहे.
आता आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. तोपर्यंत मी मिक्सरचं वाटण बारीक करून घेते. त्याच्यामध्ये मी टोमॅटो, कांदा, अद्रक, लसूण, कोथिंबीर घेतली होती, ती मी पेस्ट आता मिक्सरला बारीक करून घेते. त्यानंतर आपल्याला कढईमध्ये सुरुवातीला तेल गरम झालं की जिरी, मोहरी, हळद टाकून घ्यायची आहे. आणि आता माझी पेस्ट बघू शकता किती छान अशी एकदम पातळ पेस्ट बनवून तयार झालेली आहे. आता ही पेस्ट मी तेलात टाकणार आहे आणि तेलामध्ये परतून व्यवस्थित अशी एकदम अजून पातळ करणार आहे, जेणेकरून तेल साईडला सुटेल अशा पद्धतीने आपल्याला तेलात परतायचे आहेत. काही वेळा तुम्ही दुसरी पण ट्रिक वापरू शकता. इथं कांदा, टोमॅटो जे मी डायरेक्ट जे मिक्सरला लावलेलं आहे ना, सुरुवातीला जर तुम्हाला तव्यावर जर परतून घ्या किंवा कढईमध्ये परतून घ्यायचं असेल तर ते पण तुम्ही घेऊ शकता. पण मला इन्स्टंट अगदी झटपट वेळ कमी होता, त्याच्यामुळे मी मिक्सरमधून काढल्या काढल्या डायरेक्ट मी कढईमध्ये टाकलं आहे. परंतु ज्यावेळेस तुम्ही असं कराल की डायरेक्ट कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक मिक्सरमधून काढता, कच्चंच ज्यावेळेस तुम्ही तेलामध्ये टाकता ना त्यावेळेस ते परफेक्ट असं तुम्हाला तेलामध्ये परतवलं पाहिजे, अन्यथा काय होतं तर भाजीचा वास हा छान येत नाही, कच्चा येतो. आता मी इथं मिरची पावडर टाकलेली आहे कलरसाठी. त्यानंतर आपल्याला तिखट पण टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. आणि डायरेक्ट कच्चं टाकल्यामुळे काय होतं तर व्यवस्थित तेलात परतलं नाही तर आपल्याला त्या कांद्याचा असा कच्च्या कांद्याचा वास येतो, त्याच्यामुळे भाजीची चव पण बिघडते. आणि ज ज्यावेळेस तुम्ही कच्चा कांदा वापराल ना त्यावेळेस आपल्याला कमी गॅसवर खूप वेळ एक पाच ते दहा मिनटं आपल्याला ह्याची ग्रेव्ही तेलामध्ये परतत आणि शिजवत राहावं लागणार आहे, तर एकदम भारी अशी टेस्ट भाजीला येते. आता मी येथे चवीसाठी मी थोडीशी साखर पण ह्याच्यामध्ये टाकली आहे आणि ती पण उलताण्याने हलवायची आहे. म्हणजे भाजी कशी ज्यावेळेस लिंबू पिळतो ना, आंबट गोड तिखट एकदम जिभेची चव वाढवते. आपण जे हॉटेलला भाज्या खातो त्याच्यामध्ये पण ते अजिनामोटो वगैरे वापरतात, ज्यामुळे भाज्यांची टेस्ट वापरते. मी इथे त्याचा वापर केलेला नाही, कारण ज्या गोष्टींचा आरोग्यावर परिणाम होतो मी शक्यतो त्या गोष्टी टाळते. जेवढ्या साध्या सिंपल पद्धतीने बनवता येतात ते मी इथं बनवते. मी अजिनामोटो वापरलेला नाही, मी फक्त साखर वापरली आहे. पण बाहेरच्या भाज्यांमध्ये पण आंबट गोड असं काही काही मिक्स करतात, त्या त्यामुळे त्या भाज्या चवीला छान लागतात. मी इथं कढईवरती मी झाकण ठेवलं होतं, त्याच्यामुळे व्यवस्थित अशी ही ग्रेव्ही शिजली जाते.
त्यानंतर मी चणे आहेत जे उकडून घेतले होते ते चणे आपल्याला या कढईमध्ये टाकायचे आहेत आणि त्यानंतर पाणी टाकायचं आहे. लगेच चणे तेलामध्ये परतायचे नाहीत, त्यामुळे काय होतं तर तेल शोषून घेतात आणि तरी येत नाही भाजीला. त्याच्यामुळे टाकायच्या अगोदर आपल्याला पाणी टाकायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं तर तरी सुटते भाजीला. तरी दिसली तरच आपल्याला ह्या भाज्या खाऊ वाटतात. एकदम तरीदार झणझणीत भाजी बघितली की एकदम तोंडाला पाणी सुटतं. हे बघा, आता आपली भाजीमध्ये सर्व साहित्य टाकून झालेलं आहे. आता आपल्याला ही भाजी, आता मी ह्याच्यामध्ये मीठ थोडंसंच मीठ टाकलेलं आहे, कारण की चणे ज्यावेळेस मी शिजायला टाकले होते त्याच्यावेळेस मी मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळे मी आता मिठाचा थोडाच वापर केला आहे. त्यानंतर व्यवस्थित अशी ही भाजी आपल्याला वाफ म्हणजे उकळी येईपर्यंत ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. किती छान अशी तरी सुटलेली आहे, तुम्ही बघू शकता. एकदम झटपट आणि कमी वेळामध्ये ही रेसिपी मी बनवलेली आहे, पण दाखवताना तेवढं दाखवावं लागते टायमिंग. शूटिंग करताना शूट करताना व्हिडिओ थोडा थोडा वेळ लागतो ना, नाहीतर ही भाजी खूप कमी वेळात आणि झटपट अशी ही भाजी तयार होते. तुम्ही ह्याचं स्ट्रक्चर बघू शकता. चला तर आपण आता टम फुगलेल्या पुऱ्या करणार आहोत. त्यासाठी मी एक ताट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि ह्या पुऱ्या पण मी मैद्याच्या बनवलेल्या नाहीत, ह्या पुऱ्या मी गव्हाच्या पिठापासून बनवणार आहे. त्यासाठी मी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढ्या पुऱ्या बनवायच्या आहेत तेवढं तुम्ही पीठ इथे वापरू शकता. तुम्ही साखरेच्या ठिकाणी गूळ पण वापरू शकता, पण माझ्याकडे वेळ कमी होता झटपट, त्यामुळे गूळ बारीक करावा लागतो, त्याच्यामुळे मी इथं साखर वापरलेली आहे, पण जास्त वापरली नाही, थोडीशीच वापरायची आहे. त्याच्यामुळे चवीला भाजी खूप छान लागते. आंबट गोड तिखट अशा फ्लेवरची भाजी चवीला खूप छान लागते. ह्याच्यासोबत कांदा टोमॅटो पण आपल्याला घ्यायचा आहे. आता आपल्याला घट्ट अशी कणिक मळून घ्यायची आहे आणि एक दहा मिनटं ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता की किती छान असं ह्याचं ग्लोईंग ग्लोईंग अशी आपली कणिक दिसते. त्यानंतर आता आपल्याला ह्याच्या पुऱ्या लाटायच्या आहेत. मी काय करते, ज्यावेळेस पुऱ्या लाटायच्या असतात ना त्याच्यावेळेस मी एकदमच पाच पाच अशा म्हणजे पुऱ्या लाटून ठेवते, त्याच्यामुळे काय होतं वेळेची बचत पण होते. आता मी पुऱ्या लाटून घेत आहे. थोडेसे आपल्याला पीठ लावायचं आहे. पुऱ्या जास्त पातळ करायच्या नाहीत, कारण पु पुऱ्या जर पातळ केल्या तर त्या जास्त वेळ फुगलेल्या राहत नाहीत. मीडियम साईजचा गोळा घ्यायचा आहे आणि त्यापासून आपल्याला पुऱ्या बनवायच्या आहेत.
पुऱ्यामुळे ह्या भाजीला खूप छान चव येते. तसेच तुम्ही याच्यासोबत चपाती भात पण खाऊ शकता. ही छोल्याची भाजी आहे ती भातासोबत इतकी छान लागते का नाही. तुम्हाला पुरी आवडत असेल तर तुम्ही पुरी घ्या, नाहीतर तुम्ही भातासोबत चपातीसोबत पण खाऊ शकता. आता कढई गरम झालेली आहे. आता कढई गरम झाली का नाही सुरुवातीला आपल्याला चेक करायचं आहे. कोणती पण गोष्ट करताना सुरुवातीची बिघडत असते, त्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही. कारण आता मी पुऱ्या करायला घेतलेल्या आहेत. सुरुवातीला एक पुरी फुगते, फुगत नाही, पण ज्यावेळेस तेल व्यवस्थित तापतं ना त्यावेळेस दुसऱ्या वेळेसपासून खूप छान सगळं होतं. पण सुरुवातीच्या वेळेस थोडंसं बिघडत असते. माझं सुरुवातीला नाही बिघडलं. तुम्ही बघू शकता एकदम टम्म अशी पुरी फुगलेली आहे. तुम्ही पण ह्या पद्धतीने नक्की ट्राय करा. पुरी ही लहान मुलं पण खूप आवडीनं खातात. पण तुम्ही पुरी करताना मैद्याचा वापर करू नका, गव्हाच्या पिठाचा वापर करा, कारण मैदा हा चिकट असतो, त्याच्यामुळे हेल्थच्या समस्या जाणवतात आणि मैदा हा पचायला पण जड असतो, पोट पण व्यवस्थित साफ होत नाही, त्याच्यामुळे मैद्याचा वापर शक्यतो टाळा. तुम्हाला जर चपा म्हणजे कणकेपासून जर पुऱ्या बनवायच्या नसतील तर तुम्ही इथे एकदम गऱ्यापासून झटपटीत पण तुम्ही पुऱ्या बनवू शकता. त्यावेळेस काय करायचं, एक वाटी गरा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये दोन चमचे तुम्ही जर दही टाकलं तर त्यापासून थोडंसं मीठ आणि थोडीशी साखर पण टाकायची. एकदम रेस्टॉरंटसारखी पुरी बनवून तयार होते. पण आमच्या मुलाला गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या आवडतात, त्याच्यामुळे मी चपात्या पण त्याच पिठा म्हणजे त्याच्यापासूनच बनवल्या आहेत आणि पुऱ्या पण त्याच्यापासूनच बनवलेल्या आहेत. खूप छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. एकदम हॉटेल ढाब्यापेक्षा पण छान, असं कोण म्हणणारच नाही की ही भाजी खाल्ल्यानंतर ही भाजी घरी बनवलेली आहे. त्यामुळे तुम्ही पण ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा. पुऱ्या पण एकदम टम्म अशा फुगलेल्या आहेत आणि पुऱ्या इथे मी विशेष म्हणजे गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या आहेत. इथे मैद्याचा बिलकुल वापर केला नाही, तर मैद्याला तुम्ही गऱ्याच्या पुऱ्या बनवू शकता आणि त्या पण अगदी झटपट कमी वेळात होतात. आणि नंतर मी थोडासा कांदा, लिंबू आणि भाजीमध्ये पण थोडं लिंबू टाकलेलं आहे, वरून कोथिंबीर टाकलेलं आहे. तुम्ही पण ही रेसिपी करा. आमची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये आम्हाला सांगा. मुलं अगदी लहान मुलं खूप आवडीने ही भाजी खातात. त्यावेळेस काय करायचं आहे, वरची तरी आहे ते आपल्याला काढून द्यायची आहे, कारण जास्त तेलामुळे काय होतं तर मुलांना त्रास होतो. आणि पण ही थोडंसं भाजी चमचमीत झणझणीत खायला छान वाटते, ते आपण खाऊ शकता. पण मुलांना देताना थोडंसं तेल आहे ते वरती काढून द्या, काही प्रॉब्लेम होत नाही. मुलं बाहेरची भाजी मागणार नाही. तुम्ही अशी घरी भाजी केली तर मुलांना बाहेरच्या भाजीपेक्षा घरचीच भाजी छान लागते खायला.
एकदम टम फुगलेल्या पुऱ्या आणि हॉटेल ढाब्यापेक्षा पण छान अशी छोलेची भाजी मी घरच्या घरी बनवलेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. आमची रेसिपी आवडल्यास तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर जाऊन क्लिक करा, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पटकन पोचतील. आमची रेसिपी आवडल्यास शेअर नक्की करा. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. धन्यवाद.